कुंभारी येथील अश्विनी सहकारी रुग्णालयाविरोधात युवा भीमसेना सामाजिक संघटनेनं पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिन निमित्त धरणे आंदोलन केले. संघटनेचे अध्यक्ष महेश डोलारे यांनी सांगितले की हॉस्पिटलमध्ये गोरगरिबांची लूटमार होत असून पंधरा दिवसात मागण्या मान्य न झाल्यास उग्र आंदोलन छेडले जाईल. प्रमुख मागण्या: हॉस्पिटलमध्ये स्वतःचं मेडिकल दुकान एम आर पीपेक्षा जास्त दरानं औषध विक्रेते परवाना रद्द करून दुसऱ्याला चालवण्याची परवानगी द्यावी. ॲम्ब्युलन्स दर अत्याधिक, बाहेरील ॲम्ब्युलन्सना परवानगी द्यावी. धर्मादाय न्यास योजना पारदर्शकपणे राबवावी व लाभार्थ्यांची माहिती जाहीर करावी. अंगरक्षकांची अरेरावी थांबवावी. हॉस्पिटलमध्ये शूटिंग्स मनाई रद्द करावी. चॅरिटेबल ट्रस्टच्या राखीव दहा टक्के खाटांचा लाभ दुर्बल घटकांना मिळावा व याची माहिती बोर्डावर दर्शवावी. आंदोलनात संघटनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते.
दक्षिण Solapur कुंभारी सहकारी रुग्णालय पुढं या ठिकाणी युवा भीमसेनेच्या वतीनं या ठिकाणी धरणे आंदोलन या ठिकाणी आम्ही करत आहोत. आमच्या प्रामुख्याने अशी मागणी आहे की या ठिकाणी असणारं मेडिकल आहे, जे मेडिकल एक रुपयाची वस्तू ती दोन रुपये प्रमाणे या ठिकाणी दिली जाते एम आर पी प्रमाणे. आणि दुसरी या हॉस्पिटलची जे ॲम्ब्युलन्स आहे ती ॲम्ब्युलन्स जर रुग्णाला इथून शिफ्ट बाहेर करायचं किंवा तिकडून कुठं घेऊन जायचं असेल तर इथलीच हॉस्पिटलचीच ॲम्ब्युलन्स लागली पाहिजे असं यांचं म्हणणं आहे. जर आम्ही बाहेर बाहेरचे दर आणि इथला दर केला तर खूप भरपूर डि डि- म्हणजे जमीन आसमानचा फरक आहे यांच्या म्हणजे ह्यांच्या ह्याच्या दरात आणि बाहेरच्या दरात. म्हणजे सर्वसामान्य जनतेचा, सर्वसामान्य लोकांचा या ठिकाणी लूटमार खुलं उघड उघड चालू आहे, ते प्रथमतः बंद झाले पाहिजे. आणि या ठिकाणी जे व्हिडिओ शूटिंग करण्यास सक्त मनाई केली जाते. मला असा प्रश्न पडतोय की व्हिडिओ शूटिंग क- करण्यासाठी मनाई का केली जाते? कारण ह्या ह्या ठिकाणी जे चाललेला प्रकार आहे हे सर्वसामान्य लोकाला, सर्वसामान्य जनतेला बाहेर कळलं पाहिजे. आणि या ठिकाणी जे अंगरक्षक आहेत, जे गार्ड्स आहेत, ते लोकाला अरेरावीची भाषा करतात. खऱ्या अर्थाने या लोक हे लोक इथं गुंड गुंडवृत्तीचे लोक ठेवून या ठिकाणी गुंडशाही चालू केलेली आहे. आणि जे काय दुर्बल घटकाला जे बेड आहेत ते बेडचे उपलब्ध या ठिकाणी फक्त नावालाच फलक लावून ठेवलेला आहे, त्याचा त्या ठिकाणी ते उपाययोजना हे नीट पद्धतीने राबवत नाही ती. तर आमची या आंदोलनाच्या माध्यमातून अशी मागणी आहे की जो आतमध्ये मेडिकल आहे तो मेडिकलचा परवाना रद्द झाला पाहिजे.
आणि दुसरी आमची मागणी आहे, जे इथं ॲम्ब्युलन्स आहेत की फक्त हॉस्पिटलचेच लावा, तर त्या तो पण ती अट रद्द झाली पाहिजे आणि बाहेरचे ॲम्ब्युलन्स घेतले पाहिजे. आणि आमची तिसरी मागणी आहे, व्हिडिओ शूटिंग करण्यास परवानगी द्या. आणि आमची चौथी मागणी आहे, जे काय उपाययोजना आहेत, जे काही शासनाची योजना आहे ती योजना योग्य पद्धतीने राबवावी. याकरिता आम्ही युवा भीमसेना सामाजिक संघटनेच्या वतीने या आंदोलनाला बसलोय. आज पंधरा ऑगस्ट आहे, खऱ्या अर्थाने आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळालेलं आहे, परंतु असे भ्रष्टाचारी अधिकारी कर्मचारी जे काही या देशाला लुटणारे लोक आहेत त्याच्यामुळं अजूनपर्यंत आपण गुलामीतनं बाहेर आलो नाही. आपले महापुरुष युगपुरुष सर्वांनी या देशाला स्वातंत्र्य मिळावं म्हणून स्वतःच्या प्राणाची आहुती दिलेली आहे, परंतु त्यांनी कुठल्याही पद्धतीनं स्वार्थ न ठेवता देशाचा विकास झाला पाहिजे, देशाला स्वातंत्र्य मिळाला पाहिजे म्हणून शेवटपर्यंत लढले. परंतु या ठिकाणी हे स्वार्थी लोक जे राजकारणी आहेत, जे जे लोक हे सिस्टम चालवतात ते लोक फक्त आणि फक्त सर्वसामान्य लोकांच्या पैशावर डल्ला मारण्याचं काम करतात. या आज पंधरा ऑगस्टच्या माध्यमातून आम्ही इशारा देऊ इच्छितो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाच्या लोकशाहीच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी लोकशाहीच्या मार्गाने या ठिकाणी आम्ही आज आंदोलनाला बसलोय. आम्ही आज निवेदन देणार आहे आणि आमची मागणी आम्ही पंधरा दिवसाचा अल्टिमेट देतोय. जर पंधरा दिवसात पंधरा दिवसात आमच्या मागण्या मान्य नाही झाल्या तर जे काय आंदोलन उग्र पद्धतीचं होईल त्याचा जबाबदार प्रशासन आणि हे हॉस्पिटलवाले असतील.